आरक्षण बचाव यात्रेच्या सांगता सभेमध्ये उपस्थित असणारे बहुजन समाजाचे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर, आमच्या मार्गदर्शिका अंजलीताई, माझे राज्य कार्यकारिणीचे सर्व सहकारी, ओबीसीच्या विविध संघटनांचे पदाधिकारी, बंधूनो भगिनीनो, आजच्या या मंचावरून महाराष्ट्रातील तमाम ओबीसींना आणि ओबीसीचे नेते म्हणवणाऱ्या काही नेत्यांना मला एक आव्हान करायचं आहे. समस्त महाराष्ट्रातील ओबीसींनी लक्ष द्यावं, कारण गेल्या पंधरा दिवसापासून बाळासाहेब आंबेडकर आरक्षण बचाव यात्रा चैत्यभूमी मुंबईपासून सुरुवात करून आज संभाजीनगरमध्ये समारोप करण्यासाठी आलेत. ही यात्रा कुणासाठी काढलेली आहे? या यात्रेचा उद्देश काय आहे? मित्रांनो, आज सात ऑगस्ट आहे. साधारणपणे चौतीस वर्षापूर्वी याच देशामध्ये ओबीसींना आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसींच्या हिताचा मंडल आयोग लागू झाला पाहिजे, याचा आग्रह धरण्यासाठी आदरणीय बाळासाहेब लाखोच्या संख्येने रस्त्यावरती होते आणि मंडल आयोगाच्या शिफारशी व्ही पी सिंग सरकारनं त्यावेळी मान्य केल्या. चौतीस वर्षानंतर ज्यावेळी ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलंय असं आपल्याला वाटतंय, त्याच वेळी हे ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी परत एकदा बाळासाहेब आंबेडकर आंबेडकर रस्त्यावरती लाखोच्या संख्येने उभे राहिलेले आहेत आणि ओबीसीचं आरक्षण वाचवलं पाहिजे हा ठाम निश्चय बाळासाहेबांनी केलेला आहे. तमाम ओबीसीनी लक्षात घेतलं पाहिजे की बाळासाहेबांनी कोणत्या मागण्यासाठी ही आरक्षण बचाव यात्रा काढली. आम्ही ओबीसीचं आरक्षण घेतलं, पण ओबीसीचं आरक्षण घेऊन आमचं हित, आमची प्रगती झाली का याचा विचार ओबीसीनी कधी केला नाही. इथे एक बोर्ड लावलाय, त्या बोर्डवरती लिहिलंय की एस सी एस टी प्रमाणे ओबीसीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. ज्या ओबीसीच्या पालकांची मुलं आज मोठ्या प्रमाणामध्ये उच्च शिक्षण घेतात, तुम्हाला ठाऊक आहे, ओपनच्या विद्यार्थ्या एवढी फी ओबीसीच्या विद्यार्थ्याला भरावी लागते. मग जर ओपनच्या विद्यार्थ्या एवढी फी जर भरायला लागत असेल तर मग ओबीसीला कुठली सवलत या देशामध्ये मिळते? या पुण्यामध्ये एक नामांकित इंजिनिअरिंग कॉलेज आहे, सीओपी इंजिनिअरिंग कॉलेज, की ज्या कॉलेजमध्ये ओपनच्या विद्यार्थ्याची फी एक लाख तीस हजार आहे आणि ओबीसीच्या विद्यार्थ्याची फी एक लाख पंचवीस हजार आहे.
म्हणजे ओबीसी आणि ओपन मध्ये फरक मित्रांनो राहिलेला नाही. महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसीच्या नेत्यांनी, या प्रस्थापित पक्षामध्ये काम करणाऱ्या ओबीसीच्या प्रतिनिधींनी कधीही या विषयावरती आवाज उठवलेला नाही. या विषयावरती आवाज जर कोणी उठवला असेल तो बाळासाहेबांनी उठवलेला आहे. आणि ओबीसीच्या विद्यार्थ्यांना एस सी एस टी प्रमाणे स्कॉलरशिप मिळाली पाहिजे हा आग्रह बाळासाहेबांनी पहिल्यांदा या देशामध्ये कोणीतरी पकडला असेल, हा मुद्दा उचलला असेल तर तो बाळासाहेबांनी उचललेला आहे. ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे हा आग्रह बाळासाहेबांनी धरलाय. काँग्रेसचं सरकार एकोणीसशे पन्नास पासून या देशामध्ये आहे. या सरकारनं ओबीसीच्या जातनिहाय जनगणनेचा आग्रह धरला नाही, किंबहुना ओबीसीच्या किंवा या देशातल्या जातींची जातनिहाय जनगणना करण्यासाठी विरोध केला. भारतीय जनता पार्टीचं सरकार ज्यावेळी दोन हजार चौदा मध्ये आलं त्यावेळी सुद्धा या सरकारनं जातनिहाय जनगणनेला विरोध केला. ओबीसीचे खऱ्या अर्थानं जर प्रश्न सोडवायचे असतील तर ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि ओबीसीच्या वाट्याचं त्याच्या संख्येनुसार मिळालं पाहिजे, म्हणून बाळासाहेबांनी आग्रह धरला, वंचित बहुजन आघाडीने आग्रह धरला की ओबीसींची आणि या देशातल्या सर्व जातींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण आहे. ओबीसीची संख्या मंडल आयोगाच्या लागू होण्याच्या अगोदर जी संख्या स्वीकारली गेली एकोणीसशे एकतीस ची जनगणना, त्या जनगणनेच्या आधारे ओबीसीची जनसंख्या बावन्न टक्के सांगितली गेली. या देशामध्ये किमान बावन्न टक्के समाज असणाऱ्या ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण आहे. या प्रस्तावित पक्षामध्ये हुजरेगिरी करणाऱ्या ओबीसी नेत्यांना मला विचारायचं आहे, तुम्ही कधीतरी म्हणलात का या सत्तावीस टक्क्यामध्ये वाढ करा? तुम्ही कुठलीच गोष्ट ओबीसीच्या बाबतीमध्ये विधिमंडळामध्ये मांडलेली नाही, संसदेमध्ये मांडलेली नाही. या देशामध्ये एकमेव नेता आहे की ज्यांनी ओबीसीला सत्तावीस टक्के नाही तर बावन्न टक्के आरक्षण असावं असं मागणी केलेली आहे आणि तो नेता म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. या देशातल्या ओबीसीना मला सांगायचं आहे, ओबीसीच्या हितासाठी प्रत्येक वेळी भूमिका घेणार जर कोण नेतृत्व असेल तर ते बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व आहे. मला काही ठिकाणी ऐकायला मिळालं, बाळासाहेब आंबेडकरांनी ही यात्रा काढल्यानंतर हजारोंच्या संख्येनं ओबीसी बांधव सहभागी होत होते. याला रोखण्याचं काम काही प्रस्थापित समाजातल्या लोकांनी केलं, पण त्याच्याबरोबर आमच्या काही ओबीसी नेत्यांनी सुद्धा केलं. मला वाईट वाटलं ह्या गोष्टीचं. अरे ओबीसी नेते तुम्ही समजता स्वतःला, ओबीसीच्या हितासाठी ज्यावेळी बाळासाहेब आंबेडकर यात्रा काढतात त्यावेळी तुम्ही पक्ष बाजूला ठेवून, तुमचा गट बाजूला ठेवून ओबीसीच्या हितासाठी तुम्ही या यात्रेमध्ये सहभागी व्हायला पाहिजे होतं. तुमच्यामध्ये ती हिंमत नाही, याचा अर्थ एवढाच आहे की तुम्ही खऱ्या अर्थानं ओबीसीचे नेतृत्व करण्यासाठी लायक नाही. नवनाथ भाऊ, तुम्ही मगाशी मुद्दा मांडलात की बाळासाहेबांनी ओबीसींची बाजू घेतली पाहिजे, ते घेतील याचा मला ठाम विश्वास आहे.
तुम्ही उलट बोललात. बाळासाहेबांनी कायमच ओबीसीची बाजू घेतलेली आहे आणि या समस्त महाराष्ट्रातल्या ओबीसी नेत्यांनी बाळासाहेबांना साथ दिली पाहिजे ओबीसीच्या लढ्यामध्ये, तरच आमचं आरक्षण वाचणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि या महाराष्ट्रातील तमाम ओबीसींनी या आरक्षण यात्रेच्या सांगतेबरोबर जिथून पुढचा जो लढा भक्कमपणे उभा राहणार आहे त्याच्यामध्ये बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली सहभागी व्हावं आणि आपले आरक्षण वाचवावं ही विनंती करतो आणि माझा मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद सर.